आपण गेल्या काही महिन्यांपासून देशात आणि महाराष्ट्रात एक चालू असलेले षडयंत्र बघत आहोत, ज्या षडयंत्रामध्ये राष्ट्रीय प्रतीके आणि राष्ट्रीय प्रतिमा यांचा जाणून बुजून अपमान करून भारतीयांच्या मनाला ठेच पोहोचवली जात आहे. आपल्या कराड शहरामध्ये देखील अशा स्वरूपाचे कृत्य यापूर्वी झाल्याचे नागरिक साक्षीदार आहेत. आज याच षडयंत्राचा पुढचा टप्पा या जिहादी संघटनांनी आपल्या कराड शहरात गाठला आहे. सामाजिक सलोखा ठेवणाऱ्या कराड शहरात जिहादी प्रवृत्तीच्या संघटनांनी धार्मिक सणाच्या नावाखाली समाजात तेढ निर्माण करणारा, सामाजिक सलोखा धोक्यात आणणारा, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करणारा, राष्ट्रीय एकात्मतेवर आघात करणारा व भारतीयांना देशांतर्गत युद्धाची चेतावणी देणारा फलक लावला आहे. पोलीस प्रशासनाने या देशविरोधी घटनेवर लक्ष देण्याची गरज आहे. स्थानिक गैर मुसलमान लोकांच्यामध्ये प्रचंड भीतीचे वातावरण आहे. या अशा फलकबाजीने कराड शहरातील हिंदू समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. फलकात लिहिलेल्या मजकुरावर हे स्पष्ट होते की या जिहादी मानसिकतेच्या व इसिस मानसिकतेच्या लोकांना शेवटची लढाई करायची आहे. ही जिहादी प्रवृत्ती कोणाविरुद्ध लढाई करण्याच्या तयारीत आहे आणि त्यांची तयारी कुठपर्यंत आली आहे याची सखोल चौकशी ए टी एस पोलीस अंतर्गत करण्याची गरजेचे आहे. या साखळी प्रकरणाच्या मागे जे कोण आहे आणि ज्या दुकानात फलक प्रिंट केला आहे त्याच्यावर कठोर कारवाई त्वरित होणे गरजेचे आहे. जे फलक या जिहादी लोकांनी लावले आहेत ते अतिशय प्रक्षोभक असून दंगल घडवण्यास प्रवृत्त करणारे आहेत. तरी प्रशासनाने यावर तात्काळ जागे होऊन कारवाई करावी. याबाबत सागर जयसिंग आमले, गणेश शिवाजी काटकर, शिवाजी रामचंद्र कोळी, पवन शंकर पाटील, अजय पावसकर, सागर चव्हाण, अविनाश माने, प्रसाद आनंदा कुलकर्णी या सर्वांनी कराड शहर पोलीस ठाणे येथे निवेदन देण्यात आले. Santosh Kadam, S K crime news, Karad.
मी दादा शिंगण, महाराष्ट्र नवनिर्माण सेना कराड तालुका अध्यक्ष. गेले दोन चार दिवसापासून एक पोस्ट व्हायरल होत्या बॅनरची. खरं तर हा जो बॅनर लावला हे कराड शहराला एक चिथावणी देण्याचा बॅनर दिसतो आणि कराड शहराचं एक वेगळं महत्त्व आहे. सर्व जातीगोतीनं राहिलेलं ही कराड शहर आणि अशा ठिकाणी असे बॅनर लागणे हे खरोखर धोकादायक. ज्यांनी बॅनर लावलेत कारवाई तर गुन्हा दाखल झाला, पण ही जी कसून चौकशी झाली पाहिजे आणि कराड शहराला एक असं वातावरण म्हणजे घेऊन ये आणि ज्याने बॅनर लावलाय त्याची पूर्ण आमचे मित्र म्हणाले तशी चौकशी झाली पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आम्ही सकल हिंदू समाज कराड तालुक्याच्या वतीनं आज डी वाय एस पी साहेबांना आम्ही निवेदन दिलं, जो करबला का आखरी मैदान बाकी असे जे कराड शहरामध्ये ज्या जिहादी विचाराच्या लोकांनी फलक लावलेले होते आणि त्याच्यामुळं कराड शहरामध्ये पूर्णपणे भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. कारण की त्या फलकावरती जो काही मजकूर दिलेला होता तो सबंध भारत देशातील सर्वांना म्हणजे युद्धाचं आव्हान दिलेलं होतं आणि ह्याच्यामध्ये फक्त एक विशिष्ट समाजच जिंकणार आहे आणि बाकी सर्वांना सगळ्या बाकी इतर समाजाला ते संपवणार आहेत अशा पद्धतीचा तो बॅनर होता. आणि त्याच्यामुळं ह्या बॅनरवरती म्हणजे काल परवा दिवशी आपण संभाजीनगरमध्ये बघितलं तर तिथं काही लोक ही इसिस या दहशतवादी संघटनेशी पन्नास लोक संघ म्हणजे संलग्न संबंधित असलेले आपल्याला आढळून आलं. त्यामुळं आमच्या कराड शहरामध्ये सुद्धा जे ज्यांनी बॅनर लावलेला आहे त्यांची सखोल तपास करावा आणि त्यांनी ए टी एसने ए टी एस या पथकाने तपास करावा आणि लवकरात लवकर आम्हाला हे जे काही आमच्यावरती कराडवासी यांच्यावरती भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे त्यातून आम्हाला मुक्त करावं असं आम्ही निवेदन दिलेलं आहे. जय महाराष्ट्र, जय हिंद, जय भारत.
शिवाजी महाराज भारत माता हिंदू धर्म.
जय जय जय.